रोज रोज जेवणाला भाजी काय बनवायचं हे गृहिणींना नेहमीच टेन्शन असतं. तर आज आपण वाल बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, जी पोळीबरोबर राईसबरोबर अप्रतिम लागते. तर एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला ही खूप आवडेल आणि अशी रस्सा भाजी तुम्ही नेहमीच बनवाल, घरातलेही खुश होतील, आवडीने खातील. टिफिनला देण्यासाठी हे एक उत्तम पर्याय आहे. एवढा चविष्ट लागतं ना की वाला नेहमी तुम्ही आणाल आणि वालाची ही भाजी बनवाल. साधी सोपी रेसिपी आहे, बनवायला सोपी आहे, तेवढीच खाण्यासाठी अप्रतिम लागते. तर इथे बघा मी घेतलेले आहेत वाल. वाल मी एक दिवस भिजत घातले होते आणि मोड काढून घेतलेले आहेत. चांगले एक दिवस भिजत ठेवले होते आणि एक दिवस मोड काढून घेतलेले आहेत. त्यानंतर याची सालं काढून घेतलेली आहेत आणि धुवून घेतलेले आहेत वाल. तर वाल मोड काढलेलेच घ्यायचे, म्हणजे पौष्टिकही होतात आणि आपली भाजीही खूप छान होते. त्यानंतर आता आपण इथे चटणी बनवणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालणार आहे 2 कांदे. तर मध्यम आकाराचे मी 2 कांदे घेतलेले आहेत, असे लांबट कापून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता हे कांदे छान असे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवरती हे छान असे कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर कांदाही बघा थोडासा हलकासा भाजला गेल्यानंतर यामध्ये घालणार आहोत लसणाच्या पाकळ्या. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. सोबतच एक अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी, तेही या कांद्याबरोबर आपण भाजून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर समजा आलं लसूण पेस्ट तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही मग ते आलं लसूण पेस्ट घालायची असेल तर मग हे यामध्ये भाजताना आलं आणि लसूण घालू नका, पेस्ट घातली तरी चालेल. पण असं काय होतं, ताबडतोब फ्रेश आपण जेव्हा भाजून घालतो ना त्याची चव खूप छान येते. तर बघा आता कांदाही आपला मस्त असा थोडासा गुलाबीसर होत आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण ह्याला भाजून घेणार आहोत. जेवढं व्यवस्थित तुम्ही कांदा वगैरे भाजाल तेवढंच तुमच्या भाजीला चव खूप छान लागते. तर ह्या पद्धतीने हे जे वाटण असतं ते बनवून महिनाभर कसं टिकून ठेवायचं आणि ते कसं बनवायचं याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तर तीही तुम्ही बघू शकता. अगदी हे मस्त असं वाटण तुम्ही महिनाभर बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता इथे मी अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसून घ्यायचं आहे किंवा मग तुम्हाला फोडी करून घ्यायची असेल तर मग तुम्हाला कांदा आणि खोबरं वेगवेगळं भाजावं लागेल, कारण मग जर जास्त मोठ्या फोडी केल्या असल्या तर मग ते कांद्याबरोबर भाजल्या जाणार नाहीत, तर हेही तुम्ही लक्षात ठेवा. तर आता खोबरं बघा घातल्यानंतर लगेचच आपल्याला सतत मिक्स करत राहावं लागतं, कारण सुकं खोबरं आहे ते लगेच भाजतं आणि करपू शकतं, त्यामुळे सतत मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. तर इथे बघा आता मस्त असं हे कांदा खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. तर गॅस बंद करून याला पूर्णपणे थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तो थोडा वेळ असंच आपण साईडला ठेवूया. तर कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं थंड झालेलं आहे, तर मिक्सर जारमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा मी टोमॅटो घेतलेला आहे फोडी करून, तोही आपण याबरोबर वाटून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपली भाजी जी आहे ना मस्त रस्सेदार होते टोमॅटो वाटून घेतल्यानंतर. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
तर हे बघा वाटण आपलं तयार आहे, मस्त एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही, अप्रतिम चवीला भाजी लागते. तर आता हे वाटण आपण ठेवूया साईडला आणि वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे गरम गरम. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पानं थोडी छान अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहेत, म्हणजे मस्त असा खमंग सुगंध वास येतो आपल्या भाजीला, सुगंध येतो. तर आता कढीपत्ताही भाजला गेल्यानंतर आपण हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे आणि तेही आपण पूर्ण आता घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण जे आहे छान असं तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. जेवढं व्यवस्थित तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण किंवा कुठलेही मसाले तेलामध्ये छान असे परतून घेता, भाजून घेता, तेव्हा त्याची चव अप्रतिम होते, जेवणाला लागते. तर ही एकदम मंद गॅसवरती मी कांदा खोबऱ्याचं वाटण भाजून घेते, परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया थोडेसे मसाले. तर पाव चमचा एवढा मी हळद घालते आहे. सोबतच 1 चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जे मसाला असेल साठवणीचा तो तुम्ही घालू शकता. आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे भाजीला कलर खूप छान येईल. आणि अर्धा चमचा इथे मी किचन किंग मसाला घालते. तर एकदा भाजीमध्ये घालून बघा, किचन किंग मसाला भाजी चविष्ट होते. सोबतच पाव चमचा एवढा गरम मसाला घालते. हा रेडीमेड गरम मसाला नाही आहे, आपण घरी बनवलेला आहे. रेडीमेड मसाल्यापेक्षा घरी बनवलेला होममेड मसाला अप्रतिम चवीला लागतो, भाज्यांना खूप सुंदर सुगंध येतो. तर याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, ज्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हे मसाले आपण छान असे परतून घेतल्यानंतर यामध्ये घालणार आहोत वाल आणि सोबतच एक बटाटा घेतले आहे, मध्यम आकाराचे बटाटे साला काढून फोडी करून घेतलेले आहेत. तो आपण आता यामध्ये मिक्स करून छान असं मिक्स करून घ्यायची आहे भाजी आपल्याला. ही भाजी होतेही झटपट, कुकरमध्ये लावू नका, कारण वाल जे आहेत ना पटकन शिजतात आणि एकदम मग शिजले का एकदम चटणीसारखे होऊन जातात. त्यामुळे फक्त याला भाजी, valachi bhaji आहे ना ती कढईमध्ये किंवा पॅनमध्ये शिजवा. आता यामध्ये थोडंसं कोमट मी पाणी करून घेतलेलं आहे ते घालते. एकदम थंड पाणी घालू नका, थोडं कोमट करून घालायचं आहे. तर अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि वाल शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर मध्यम गॅसवरती आपण हे छान असं वाल आणि बटाटा शिजून घेणार आहोत. आता सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आता या स्टेजला कोथिंबीर घातल्यामुळे काय होतं, कोथिंबीरचा फ्लेवर पूर्णपणे भाजीमध्ये उतरतो.
मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता ही भाजी मिक्स केल्यानंतर आपण याला झाकून कमीत कमी 10 मिनटं तरी आपण ही मंद टू मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. तर भाजी बघा मस्त आपली शिजली आहे, मस्त कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजीही आपली छान शिजली गेलेली आहे. असं तुम्हाला मध्ये मध्ये मिक्स करून बघा. जर असं वाटत असेल की भाजीतलं पाणी कमी वाटतंय तर थोडंसं पाणी तुम्ही कोमट ॲड करू शकता. तर आपण आता चेक करूया आपली भाजी शिजली आहे की नाही. तर एखादा वालाचा तुकडा घेऊन मस्त बघा लगेच तुटला आहे, म्हणजे आपला वाल व्यवस्थित शिजला गेलेला आहे, अजिबात तुटलेले वगैरे नाही आहे. त्यामुळे कढईमध्येच भाजी बनवून घ्या वालाची वगैरे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आणि मिक्स करून घेऊया. तर गरमागरम मस्त अशी रस्सेदार आपली भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही जरूर क्लिक करा. पोळीबरोबर राईसबरोबर अप्रतिम लागते, ही तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.